नमस्कार. ज्या माता भगिनी बांधकाम कामगार नोंदणीपासून वंचित असतील, त्या माता भगिनींसाठी नोंदणी करणे भरत भाऊंच्या कार्यालयात मोफत चालू आहे. सर, बांधकाम कामगारांसाठी कागदपत्रे कोणकोणते लागतील?
बांधकाम कामगारासाठी रजिस्ट्रेशन केल्यासाठी फक्त आधार कार्ड, नॉमिनी म्हणून लाभार्थी असेल त्याचे कोणीतरी नॉमिनी म्हणजे लाभार्थ्याचे म्हणजे हजबंड असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तर त्यांचं आधार कार्ड लागेल.
पासपोर्ट फोटो.
आणि लाभार्थ्याचा एक पासपोर्ट फोटो लागणार आहे. त्यानंतर OTPसाठी मोबाईल आणलं तर चांगलं असतं, कारण OTP आल्यानंतर इथं फॉर्म जनरेट होणं फार गरजेचं असतं.
अच्छा, अच्छा.
म्हणून मोबाईलसुद्धा आणावा असं माझी एक विनंती आहे.
हो.
सगळ्यांना रिक्वेस्ट आहे लाभार्थ्यांना, मोबाईल सोबत आणा, म्हणजे जेणेकरून तुमचा फॉर्म भरण्यास आम्हाला अधिक सुलभ होईल आणि तुमचा देखील जास्तीत जास्त फायदा होईल. आणि फॉर्म भरल्यानंतर इथून एक अपॉइंटमेंट लेटर येणार, ते ऑनलाईन आम्ही इथं देऊ. ते अपॉइंटमेंट लेटर घेऊन तुम्हाला ती त्याच्यात तारीख असेल तर एखाद्या महिन्याची, 2 महिन्याची असेल, जी तारीख असेल त्या दिवशी तुम्ही त्या तारखेला कामगार कल्याण मंडळ कार्यालय आहे इथं नवापूरला, त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर लाभार्थ्याचा फोटो आणि थम्स वगैरे तिथं ते जनरेट केलं जाते. जनरेट केल्यानंतर त्यांचं फॉर्म 2-3 दिवसांनी किंवा एखाद दिवसांनी ॲक्टिव्ह होणार. ॲक्टिव्ह झाल्यानंतर आम्ही 1 रुपयाचं जी रिसीट असते ते आम्ही इथंच काढून देणार आहे, अगदी मोफत. आणि इथं जे फॉर्म भरत आहे आम्ही, ते टोटल संपूर्ण फ्री भरलं जाते. आम्ही भरतदादा माणिकराव गावित साहेबांच्या कार्यालयात बसलेलो आहे आणि त्या ठिकाणी सगळं जे नवापूर तालुक्याचे त्या सगळ्या महिलांना मी एक विनंती करू इच्छितो का इथं एकदम फ्री फॉर्म भरलं जाते. तुम्ही बाहेर 300-400 रुपये घेतात, तिथं न जाण्याऐवजी इथं साहेबांनी फ्री योजना सुरू केलेली आहे लाभार्थ्यांसाठी.
अच्छा, अच्छा. पूर्णपणे मोफत आहे.
तर इथं येऊन जा तुम्ही सगळ्यांनी आणि इथं एकदम मोफत फॉर्म भरलं जाणार आणि तुम्हाला अधिक जी माहिती ते आम्ही वेळोवेळी देत जाणार.
अच्छा.
अशी आम्ही तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो.
माता भगिनी, जर आपण बाहेर सेंटरमध्ये नोंदणी कराल तर आपल्याकडून पैसे घेण्यात येतील. मात्र जनतेची सेवा करणारे, जनतेप्रती आस्था असणारे आणि जनतेसाठी सेवा करणारे माननीय भरत माणिकराव गावित यांनी आपल्यासाठी ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे आणि त्यांच्या कार्यालयात ही मोफत नोंदणी चालू आहे. या नोंदणीचा वंचित असलेल्या मातांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. बातमीदाता श्री दाश्या देवजी गावित, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट कार्यकर्ता, नवापूर.
Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.